हातकणंगले येथे दुचाकी व कारचा अपघात, दुचाकीस्वाराचा उपचारादरम्यान मृत्यू, कार चालकावर गुन्हा दाखल. सांगली कोल्हापूर रोडवरील दत्त स्पिनिंग मिल समोर झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या दुचाकीस्वाराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून या प्रकरणी हातकणंगले पोलिसांनी संबंधित कार चालकावर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी फिर्यादीनुसार पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. सदर घटनेत अमर विश्वनाथ पाटील, राहणार अतिग्रे, तालुका हातकणंगले हे दुचाकीस्वार ठार झालेत. अपघात दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास सव्वा चार वाजता सांगली कोल्हापूर मार्गावर हातकणंगलेहून कोल्हापूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर दत्त स्पिनिंग मिल समोर मानगाववाडी इथं झाला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपीने आपल्या ताब्यातील पांढऱ्या रंगाची अल्टो कार क्रमांक एम एच सोळा बी एच सतरा अठ्ठावीस ही सार्वजनिक रस्त्यावर बेदरकारपणे व धोकादायकरित्या चालवून समोरील इलेक्ट्रिक मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ जी डी एकोणसत्तर त्रेपन्न या वाहनास मागून जोराची धडक दिली. यात दुचाकीस्वार अमर पाटील गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक फौजदार चव्हाण हे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.